रात्रीपासून एवढा पाऊस पडतोय ना, बेकार, थांबायचं काही नावच नाही घेत. आणि चिकू चाललाय आज केस कापायला. नमस्कार मित्रांनो, मी रमेश गवडे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
डॉगी.
चला, चिकूला घेऊन चाललो आहे केस कापायला. मला कापायची होती पण जाऊ दे, नेक्स्ट संडेला मी कापेल. जाऊया. पहिले संडेला भरपूर गर्दी असते सकाळची, आणि सकाळचे आता लगभग वाजलेले आहेत 9, 9:30 झाले आणि आपण आता निघालेलो आहे. हे बघा, छत्री घेतला नाही चिकून. पाऊस आहे, रिमझिम रिमझिम चालू आहे. आणि आम्हाला आज ह्या पावसामध्ये खायचं आहे चिकन. बघूया आता. हा चिकू, चिकन आणूया. चिकन आणायला जायचं ना, पहिले केस कापून नंतर जाऊ. खरं तर सगळे खेळायला आलेत क्रिकेट,
पावसाचे
पावसाळी टुर्नामेंट.
मासे वगैरे असतात, मासे ह्याच्यात.
पावसाचा आनंद घेतोय. नंतर खेळायला येऊया का इथे?
हा.
नक्की?
कोण कोण खेळायला ना आपल्यासोबत?
तू आणि मी.
अजून?
अजून कोण पाहिजेत?
ओवीचे पप्पा आणि ओवी दीदी आणि वेदांत दादा.
हां, ओके. चिकूचे केस कापून झालेत. दाखव चिकू कसा कट मारलाय. भरपूर छोटे केलेले केस, पटापट वाढतात त्यामुळे. आणि त्यांनी काय केलं होतं माहिती आहे, कैची घेऊन आहे ना साईडचे केस स्वतःच कट केले होते, तर त्यामुळे थोडे विचित्र वाटत होते, त्यामुळे थोडे अजून जास्त बारीक केले ह्या टायमिंगला. गॅस चालले, गॅस रविवारचे पण गॅस येतात बाटल्या आमच्या इकडे. आणि आता चाललेलो आहे चिकन आणायला. आपला एकच शॉप आहे, आहे की नाही? एकच शॉप आहे एक. चिकनच्या शॉपवरती आहे गर्दी. अम्मा आहे ना इकडे. पावसाला काय झालं काय माहिती, चिरचिर चिरचिर करतोय सकाळपासून. ये इकडे. त्याला सोबत आणला ना की असं फोडणी लागते. काय घेतलंस रे? Moon ball. आणि तो इकडे तिकडे कशावरून उड्या मारतो. आता किती दिवस टिकवणार त्याला? किती दिवस टिकवणार आहेस? 5 दिवस. असं ह्याला वरती आणला ना की फोडणी बसते.
चिकन वगैरे घेतलं आहे आणि दुधाची बॅग पण घेतले. सो जाऊया घरी. आणि आज मस्त चिकनचा बेत आहे. पाऊस पण आहे आज, थोडा कमी आहे पाऊस, रिमझिम रिमझिम आहे थोडा थोडा, पण वातावरण थंडगार वातावरण आहे. चल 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 चल. एका चिकन साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, अर्धा किलो चिकन होतं आणि कलेजे मी पाव किलो आणलेली या टायमिंगला. आणि इकडे चालू आहेत भाकऱ्या. चिकन असेल तर भाकरी असेल ना तर मग काही विषयच नाही. तांदळाच्या भाकरी आहे आज. आणि त्या दिवशी बनवलेलं चिकन आहे ना, अरे त्या दिवशी बनवलेलं चिकन एक नंबर झालेलं, तर त्यामुळे आज मी सेम तसंच बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे लिंबू आहे अर्ध, आणि ह्या टायमिंगला मी थोडं चिकन वाढवलं आहे. अर्धा किलो चिकन आहे आणि त्यात कलेजी पण आहे, त्यामुळे दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि ह्या टायमिंगला ॲड करणार आहे मी टॉमॅटो. सो आत्ता टेस्ट कशी येते ती बघायची टॉमॅटो टाकून. आणि इकडे आपलं चिकन आहे आणि इथे आहे ती पेस्ट आहे अद्रक लसूणची, ही घरी बनवलेली पेस्ट आहे. आणि त्यात ॲड करणार आपण चिकन मसाला आणि अजून हे हळद आणि हा मसाला बस, आणि मीठ बस. एवढं पहिल्यांदा मॅरिनेट करण्यासाठी ठेवू. त्या टायमिंगला आपण किती 20 मिनटं काहीतरी ठेवलं होतं आणि ह्या टायमिंगला थोडं जास्त ठेवेल, अर्धा तास. चला पहिल्यांदा आता हे सगळे आहेत ना मसाले वगैरे सगळे एकत्र चिकनला लावून घेऊया. हे बघा, पहिली पेस्ट टाकणार आहे. पेस्ट जास्त नाही, एक चम्मच बस झाली. आणि त्यानंतर वरतून टाकून घेऊया कांदा. कांदा थोडा ठेवून देतोय, एवढा बस होईल एवढा कांदा अंदाजे टाका. मी दोन मोठे कांदे घेतले होते आणि हा एक टोमॅटो घेतला होता, तर टोमॅटो टाकून घेऊया. आणि हे लिंबू आहे अर्ध अर्ध लिंबू पिळू त्याच्यावरती. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे हा किचन मसाला चिकनचा एव्हरेस्ट, बस जरा जास्त नाही टाकायचा, अर्धाच टाकला आहे तो. आणि हे आपले घरगुती मसाले आहेत. हा थोडा तिखट आहे मसाला, त्यामुळे जास्त नाही टाकणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढंच घ्यायचं, जेवढं तिखट आपण खाऊ त्याच प्रमाणात घ्यायचं आहे. थोडी हळद, तिखट घेऊ अजून थोडं घेऊ, चिकू पण खाणार आहे ना, त्यामुळे जरा लपडे होतात. चला, हे एवढं टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकायचं राहिलं आहे, मेन महत्त्वाचं राहिलं ते मीठ.
मीठ आपल्याला पाहिजे तेवढं टाकून घ्यायचे, थोडं टाकून घ्यायचं अंदाजे, नंतर चेक करायचं मीठ पाहिजे का, नंतर अजून तुम्ही वरतून पण मीठ घालू शकता. आता हे
अद्रक ती पेस्ट घातली.
हां, पेस्ट टाकली पहिल्यांदाच आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि अजून त्यामध्ये आपण खडे मसाले पण अख्खे मसाले टाकणार आहे, पण ते फोडणी देताना टाकणार आहे. त्या टायमिंगला मी टाकले होते ते डायरेक्टली ह्याच्यामध्येच टाकले होते, पण आता फोडणीला ते यूज करणार आहे. बाकी हे मसाले तर व्यवस्थित लागतील याला. आपण अर्धा तासभर ठेवून देऊ. हे बघा, चिकनला मस्त मसाला लागलेला आहे, मस्त मॅरिनेट झालेला आहे.
तिखट घातलंच ना जरा, तिखट जरा जास्त घाल.
तरी तिखट थोडं
थोडंसं. ते फोडणीला घालणारच तिखट.
त्यात पाहिजे टाकू वरतून फोडणीला, तिखट पाहिजे टाकू शकतो आपण वरून.
चालेल. हम्म.
आता हे याला तर व्यवस्थित मसाले लागलेले आहेत. आता डायरेक्टली आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी आहे ना आपण लसूण घेतलेली आहे आणि आपल्याला त्यामध्ये लवंग आणि काळी मिरी थोडीशी टाकायची, म्हणजे ह्याचा पण स्वाद येणार चिकनला. तर आज आपण हे फोडणीला यूज करणार आहे.
कढई तापलेली आहे.
कढई दाखव आपली. कढई जाड घ्यायची, कारण आपण लो फ्लेमवरती करणार आहे, खालती चिकन लागू शकतो त्यासाठी. तसं मी मोठा कुक नाही आहे, मला आलेल्या एक्सपिरियन्सवरून मी बनवतो आहे, दुसरं काही नाही. थोडं याला तेल थोडं जास्त लागतं. तेल तापला की आपण लसूण टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे मस्त. लसूण शेकल्यानंतर आपल्याला हे मसाले ॲड करायचे आहेत, अख्खे मसाले.
गॅस बारीक कर. गॅस बारीक कर.
आणि त्यानंतर आपल्याला हे चिकन टाकायचे.
चिकन बांध.
चांगलं परतून घेऊ आणि त्यानंतर मग झाकण मारून ठेवू. आपल्याला हे फक्त वाफेवरती शिजवायचं आहे. आता हे असं ठेवून देऊ झाकण मारून. मीठ वगैरे सगळं काही टाकलेलं आहे. झाकण मारू त्याच्यावरती.
सर्व चिकन वगैरे मस्तपैकी आहे ना झालेलं आहे, खायला तयार आहे चिकन. हे बघा व्यवस्थित शिजलं आहे आणि इथे प्लेट सजलेली आहे. चिकू बसला जेवायला, खाल्लास का एक घास? कसं झालंय?
मस्त.
आवडलं? छान आहे ना?
मस्त, एक नंबर.
एक नंबर ना. हे बघा आपण पण जरा टेस्ट करूया. चिकन मस्तच होतो असा सुका. भारी. आणि त्यामध्ये कलेजी मेन म्हणजे खूप छान लागते. या दुपारचं जेवण करायला. खाल्लास का?
नाही.
कसं आहे?
छान.
आणि त्याच्याबरोबर असा कांदा, मीठ आणि लिंबू मारलेला कांदा असेल ना तर एक नंबर. या दुपारचं जेवण करायला. छत्री फिरू नका असे. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहे थोडं खाडीवरती. पाणी किती भरलंय बघायला. आज दिवसभर पाऊस आहे. हे बघा हा रोड जातो खाडीवरती. चिकू आहे इकडे, चिकू हाय.
चलो चलो. हाय.
आणि इकडे आहे ओवी. सो आम्ही चाललोय, दिलीप येतोय, थोडा घरी गेलाय.
पप्पा माझे. हा.
जाऊ जरा खाडीवरती बघूया पाणी किती भरलंय. आणि हा खाडीवर जायचा रोड आहे ना, आपल्याला गावाकडे घेऊन जातो.
आपण
गावातला असा रोड असतो, सेम गावाला आल्याचा फिलिंग होतो इथे ह्या रोडवरती.
गाडीवर गेलो ना तुला किंडर नको घेऊया, आपण खाऊ घेऊया.
गाय बघ काय खाते चिकू.
कचरा कचरा.
हा कचरा खाते ना.
आले आतमध्ये.
अरे गवत खायचं, आता गवत आलं एवढं हिरवगार आहे.
हा का?
हा हा
एवढं गवत आलेलं आहे आणि तू कचरा खातेस.
ते कोणीतरी टाकले ना तिथे पिशवी कचऱ्याची.
हा.
खाडीच्या बाहेरचा परिसर, भरपूर लोक आलेत आज. हे बघा इकडे गाड्या पण दिसत लागलेल्या. इथे बाहेरच गाड्या लागतात, आतमध्ये कोण गाड्या घेऊन जात नाही. आणि जाऊया आपण जरा नदीला किती पूर आलाय तो बघूया.
तिकडे गार्डन मध्ये जाऊ.
कोणत्या? आता गार्डनमध्ये सगळं ओलं आहे, कसं जाणार तिथे? हां ए पुढे जायचं नाही, नदीला पूर आलाय. हे बघा हे ते बाजूला मैदान आहे आणि इथून आहे पुढे नदी, खाडी. सो खाडीला पूर आलाय आज. पाणी बघूया किती आलंय. थोडं जवळ जाऊ, पण जास्त पुढे नाही जायचं. ही चिल्लर पार्टी आहे ना आपल्यासोबत. काय आलं, फुगा भरला तुमच्याकडे? काय आलं, फुगा भरला? आमच्याकडे फुगा भरलं बोललो.
ते पण
एवढा स्पीडला पाणी आहे, जर भरती लागली पाणी उलटा रिटर्न एवढा येईल, वरती येईल.
स्पीडला खालती चाललंय पाणी.
बाबा दगड आला.
करमाचा
हे बघा किती फास्ट जातोय पाणी मधून. स्पीड भरपूर आहे पाण्याला.
बापरे, लेवल.
लेवल ते बघ, गवत पण चाललं त्याच्यासोबत.
थोडं खाय पाणी उतरायला लागलं खालती.
अरे भरपूर ओव्हर चाललाय बघ, पाणी स्पीडला बघ.
ओव्हरला आले ना, ओवटीला पाणी आता खाली चाललंय बघा.
कुठं आहे?
हे पण पाण्यात गेलं होतं पूर्ण, त्या सगळ्या सीट वगैरे.
काय भरती असेल वरती असेल, पूर्ण पाणी वरती असेल, पूर्ण यातला भरती एवढा पाणी फुल आहे.
हे सगळं आता पाणी बघायला सगळे आलेले आहेत संध्याकाळच्या पावसाचा एन्जॉय घ्यायला.
रात्री वरती असेल भरती
आम्ही पण त्यासाठी चालू आहे. हे काय इकडे मैदानात पण पाणी आला. हे काय एवढा चढला वरती पाणी.
तर मैदानात पाणी आला.
तो बघा Kumbharkhanpada, I love Kumbharkhanpada, Ganesh Ghat. पाऊस जबरदस्त पडला दिवसभर. पाऊस थोडासा चिरचिर चिरचिर चालू आहे. दुपारी जोरात होता पण काय आज उजळला नाही, दिवसभर पाऊस होता. आणि जरा बरं वाटतं इकडे खाडीवरती संध्याकाळचं आलं ना खूप छान वाटतं. आणि भरपूर जण येतात इकडे. पण आज जरा खास पाणी बघायला आलो आम्ही आज खाडीवरती किती पाणी भरले हे बघा. पूर आलाय पूर. गावाला असं फुगा भरता, फुगं भरलं की लवकर जात नाही, मग मासे वगैरे चढतात. आता आलेलो आहे जरा पुढे शॉपमध्ये. दिलीपला घ्यायचं आहे रेनकोट. हे अर्धा पाऊस निघून गेला आणि आता आला रेनकोट घ्यायला.
हा स्वस्त भेटतात,
हा <laughs> अच्छा म्हणून थांबला होतास.
कारण काय माहिती आहे, पहिले जुने काढतात ते.
हा
इकडे त्या पटेल, पहिला आम्ही त्या पटेल जा, ईस्टला ईस्टला जायचा, तिकडे स्वस्त भेटायचं, पण महाग भेटायला इथं.
मला घ्यायचं लायटर. दोन सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटतात पटेलमध्ये. मला लायटर घ्यायचं, लायटर 2 दिवस झाला खराब झालाय.
एक दिवस डीमार्टला जायचा आम्हाला, एक दिवस डीमार्टला जायचा आहे. तुम्ही याल का मग
डीमार्टला.
हा
हा मग आम्हाला खायला दिलंस तर आम्ही येऊ. काय देणार आहेस? वार बघून चल, चायनीजला वगैरे जाऊ.
डीमार्टला
हां डीमार्टला चायनीजला नाही, येताना चायनीज खाऊ.
त्या भेटला असेल कोलबेटून त्याला विचारा कुठे कुठं लायटर
ते लायटर कुठं दिसतोय काय? आहेत
लायटर आहेत काय?
लायटर कुठे? लायटर
हा त्यांना विचार नाही.
हां
हे बघ इथं चाकू, पोट बाहेर काढायला मग असले तर बघ चाकू, पोट बाहेर पडेल काप करे
बापरे जबरदस्त आहेत ना. खारखोर खारखोर कुठं कोणता घेऊ? हा स्टीलचा नको आहे.
तेल चालू काय
चला आपण हा लायटर घेतलाय, चांगली क्वालिटी चांगली आहे.
चाकू आहेत राम्याचा पोट बाहेर काढायला.
अरे मी दुकानात विचारले ना 100 रुपये 80 रुपये.
ते तर चांगलं असतात, ते चांगलं असतात.
हां अरे पण हे पण क्वालिटी चांगलीच आहे ना, 49ला आहे. चल बघूया तरी यूज करून.
हे ट्राय ते कर, ट्राय कर.
हां इकडे पण आहे ना डीमार्टसारखे कपडे वगैरे भेटतात आणि क्वालिटी जरा चांगली असते. रेग्युलर घालायला चांगलं आहे तिकडे कपडे वगैरे. कोणता घेतोयस?
कुठं हे कुठं गेली
हां हां आहेत नाही ते दाखवतील. कोणती साईज कोणती विचार?
8 वर्षाची पाहिजे.
8 वर्षाची ना. जस्ट आताच घरी आलो आणि भूक लागली होती जोरात. थोडा नाश्ता करायला होता सकाळी. काय बोलला? आप्पे, आप्पे ना, आप्पे बनवून होते. प्लस चहा बरोबर चांगलं लागतं. आणि चटणी पण आहे. ही कसली चटणी आहे? शेंगदाण्याची चटणी आहे ही. आणि इकडे ही पण एक आहे खोबऱ्याची. आप्पे सकाळी बनवले होते आणि कोरा चहा. दाखव आम्हाला कसं बनवतोस तो. इथे खालती घे पाटावर.
मला काही येतच नाही.
शिकणार कधी बनवायला?
कधीच नाही येत शिकवा. मला काही येतच नाही बनवून देणार.
असंच हे सेंटरला घे. अरे तू वाकडा केलाय त्याला. हा सरळ घे की नाही इथं असा. मग आता हे सगळे सेंटरला घ्यायचे, हे दोन्ही दोन्ही कोपरे. दाखव, थोडं मागे घे. इथे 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 घे, इथे. ह्या बघ, असा इथे घे आणि हा इथे घे. झाला ना? आता फोल्ड मार. बेडकं वरडायला बघ लागली.
बेडकं येईल नाही तर.
मेडिकल लवकर बंद झाला? हाय चालू आहे 24 तास. रात्रीचं जेवण वगैरे झालंय, जरा फेरफटका मारायला आलेला आहे पावसातनं.
पाऊस थांबलेला आहे.
पाऊस हाय, रिमझिम रिमझिम चालू होतो हो. पावसाच्या आधी निघायला पाहिजे घर. रात्रीचा नजारा बघा काय भारी वाटतं ना.
गाव गावी चाललोय.
थोडा वाईल्ड अँगल, वाईल्ड अँगल एवढा चालत नाही बरोबर, पण
चला गावाला. व्हा पुढं तुम्ही पाठी की नाही आम्ही येतो. चला गावाला.
रात्रीचा एवढा वाईल्ड अँगल नाही काम करत, पण मस्त नजारा वाटतं. वाईल्ड अँगलमध्ये जरा जास्त कॅचअप होतं, त्यामुळे जरा मस्त वाटतं. दिवसाचा मस्त वाईल्ड अँगल येतो मोबाईलचा. सामसूम एरियात जरा फिरायला फिरायला मस्त वाटतं.
आला असतो आमचा ॲक्सिडेंट.
शेवटचा असं नेमकीच दुकानं चालू भेटतील. आता तिथे चायनीजचं आहे, चायनीज कॉर्नर चालू आहे आणि इथं पानपट्टी चालू आहे आणि पुढे जे आहे खानवाल.
हे पानपट्टी चालू असते. टायमावरती पण 10 वाजता दुकानं बंद होतात.
हां, तर आताच वरतून थोडं फिरून आलेलं मस्तपैकी आणि आता व्हिडिओ एंड करायचे. सो हा आजचा रविवारचा हा व्लॉग आहे. सो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, tata.
Bye bye, Tata.
चिकूचा cut.